शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
राज्यातील राशन कार्ड धारकांना मोठा धक्का, वीस हजार रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांना एक मार्च नंतर मोफत राशन मिळणार नाही, शिंदे फडणवीस सरकारची मोठी घोषणा.
तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आलेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती आहे उदगीर, आवक साडेचारशे क्विंटलची, कमीत कमी दर अकरा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी अकरा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल.
राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच पीएम किसान सन्मान निधीचा सोळावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता जमा होईल. केवायसी केल्याशिवाय पैसे जमा होणार नाही, केंद्र व राज्य सरकारची शेतकऱ्यांसाठी अधिसूचना.
त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा, आवक या ठिकाणी एक हजार क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल.
ओबीसीचे शाबूत ठेवून आरक्षण, मुख्यमंत्र्यांची ग्वाही, सर्वेक्षण अहवाल सरकारला सादर.
त्यानंतर मोर्शी जिल्हा अमरावती, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल.
जरांगेंनी आंदोलन मागे घ्यावे, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची सूचना. शेतकऱ्यांना धास्ती अवकाळीची, हवामानातील परिणामकारक बदलामुळे हरभरा आणि गहू पिके धोक्यात.
त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, तूर लाल, आवक आहे साडेतीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल.
राज्यातील महिलांसाठी खुशखबर, महिलांना बसचा प्रवास पूर्ण मोफत करणार शिंदे फडणवीस सरकारची घोषणा.
त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ, आवक तीनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल.
बँकांच्या पीक कर्जासाठी ठेंगा, रब्बी हंगामात सव्वीस टक्केच कर्ज वितरण. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांची अडचण वाढली.
त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर, आवक आहे एक हजार नऊशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे पन्नास.
राज्यात कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटचं सावट, कोरोना रुग्णांमध्ये वाढ, चोवीस तासात आढळले दोनशे तीस रुग्ण. आजपासून एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडे राहणार, हवामान तज्ज्ञ पंजाब डख यांचा अंदाज.
त्यानंतर सावनेर जिल्हा नागपूर, आवक आहे पाचशे क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी अकरा हजार चारशे पन्नास रुपयापर्यंत.
पुन्हा एकदा सोन्या चांदीच्या किमतीत मोठी वाढ, बावीस कॅरेट दहा ग्राम सोनं पोहोचला त्रेसष्ट हजार पाचशे रुपयांवर.
त्यानंतर पुढील बाजार समिती लोणार, आवक आहे एक हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी अकरा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.
राज्यातील दोनशे चोवीस गावे दुष्काळ सदृश जाहीर, पश्चिम महाराष्ट्रात त्रेचाळीस, उत्तर महाराष्ट्रात चौऱ्याण्णव तर मराठवाड्यातील एकोणऐंशी गावांचा समावेश.
त्यानंतर मेहकर बाजार समिती, आवक चारशे दहा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल.
कच्च्या तेलाच्या किमतीत कमालीची घसरण, देशातील अनेक शहरांमध्ये पेट्रोल आणि डिझेल दहा रुपयांनी स्वस्त.
त्यानंतर सिंधी सेलू, आवक या ठिकाणी दोनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल.
ताडपत्रीसाठी लाभार्थ्यांना मिळणार पंच्याऐंशी टक्के अनुदान, वैयक्तिक सामूहिक लाभासाठी वीस फेब्रुवारीपर्यंत करा अर्ज.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना, तूर पांढरी, आवक एक हजार सातशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे सव्वीस रुपयापर्यंत.
नरेंद्र मोदी खोट्यांचे सरकार, मल्लिकार्जुन खरगे यांची टीका. अश्रुधुराचा मारा करून शेतकऱ्यांना पुन्हा रोखले, भारत बंदला पंजाब हरियाणात उत्स्फूर्त प्रतिसाद.
त्यानंतर या ठिकाणी पुढील बाजार समिती औराद शहाजानी, आवक आहे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे रुपये, कमीत कमी दर अकरा हजार दोनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी अकरा हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटलपर्यंत.
धनगर समाजाला हायकोर्टाचा झटका, आरक्षणाच्या याचिका फेटाळल्या, कुठल्याही नोंदी नसलेल्या मराठ्यांना आरक्षण मिळणार.
तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव.
जरांगेंसाठी समाज रस्त्यावर, राज्यभरात अनेक ठिकाणी बंद, विविध जिल्ह्यांमध्ये शुकशुकाट.
आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील ताज्या व ठळक बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.